जायचं रामलिंगला होतं, पण गेलो हॉटेल भाग्यश्रीवर. जाऊन फुकट आलो नाही जेवून, तर त्यांच्यासोबत व्हिडिओ काढून आलो.
भाग्यश्रीला भैया जेवायला.
हा हा क्वालिटी आणि क्वांटिटी तर मी सांगणारच आहे, त्याचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेत नाही घेत आम्ही पोचलो 1,500ची डॉलर मध्ये पावते पाडून येडेश्वरीच्या मंदिरात. पुढे बघून मनातल्या मनात हसत होतो, व्हिडिओ चांगला झाला असेल. मागं बघतो तरी खदराळ माझ्याच मागं. व्हिडिओची पाक पार भेंडे करून टाकली हो. झालं की मग थोड्याच वेळात आम्ही रामलिंग मध्ये असतानाच रोड तर कुठला सरळ आहे, तिथं आडवा तिडवा. तुम्ही पण चालला असाल तर ऑफ रोडिंगच्या नादात जंगलात गाडी बिडी घालचा ना मुन्ना, ऑफ रोडिंग राहील बाजूला आणि तुमच्या गाडीचं निघल काय तर काम. माकडासारख्या मित्रांना तर आयुष्यात लय बिस्किट खाऊ, पण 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 आज पहिल्यांदाच माकडाच्या हातात बिस्किट द्यायचं धाडे झालं. हे बघा, या असं आहे बघा, खायचं ते खायचं आणि मारामारी बी करायची. ह्याचा तोबरा भरला तरी आका अजून हावरेवणी दुसऱ्याला हाणून बिस्किट डिस्काउंट खाता येईल. टॅग करा तुमच्या अशा मित्राला. बिस्किट वाटप समारंभ थोड्याच वेळात समाप्त होणार आहे. लवकर कार्यक्रम नाही बंद केला, अर्थव्यवस्था संपुष्टात येईल. आता जी रामकुंड जिथं रामानं बाण मारून पाणी बाहेर काढलेलं, ती कुंड मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये दावणार. तोपर्यंत जय श्रीराम.